जिल्हा परिषद नाशिकच्या पाणी व स्वच्छता विभागाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छता ग्राम स्पर्धेत तालुक्यातील बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीस स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. ग्रामपंचायतीनं उत्कृष्ट शौचालय व्यवस्थापन केल्यानं रोख पन्नास हजार रुपये पारितोषिक मिळाल्यानं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा ही स्वच्छता अभियानाची एक स्पर्धा आहे. या स्पर्धेत गावामधील स्वच्छतेची पातळी तपासली जाते. या स्पर्धेत उत्कृष्ट ठरणाऱ्या गावांना बक्षिसं दिली जातात. या स्पर्धेत पाणी गुणवत्ता आणि व्यवस्थापन, शौचालय व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, परिसर स्वच्छता या बाबींचा समावेश असतो. या स्पर्धेत उत्कृष्ट ठरणाऱ्या गावांना दिली जाणारी बक्षिसं उत्कृष्ट प्रभागासाठी दहा हजार रुपये, गट स्पर्धेसाठी पन्नास हजार रुपये, जिल्हा स्तरावर प्रथम येणाऱ्या गावासाठी पाच लाख रुपये, जिल्हास्तरीय द्वितीय येणाऱ्या गावासाठी तीन लाख रुपये, जिल्हास्तरीय तृतीय येणाऱ्या गावासाठी दोन लाख रुपये अशी देण्यात येतात. सन दोन हजार तेवीस चोवीस करिता ही स्पर्धा पार पडली असून त्यात तालुक्यातील बारागाव पिंपरी ग्रामपंचायतीला पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद नाशिक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता अभियानाद्वारे पुरस्कार जाहीर झाल्यानं त्याचे वितरण शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी Gurudakshina hall, Gokhale education society campus, Nashik येथे आयोजित करण्यात आलं होते. कार्यक्रमास दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जजल शर्मा, अतिरिक्त मुख्य अधिकारी अर्जुन गुंडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक श्रीमती प्रतिभा संगमनेरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक पाटील आदींसह अधिकारी वर्ग व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बारागाव पिंपरीच्या ग्रामपंचायतीस स्वर्गीय आबासाहेब खेडकर विशेष शौचालय व्यवस्थापनासाठी पुरस्कार व रोख पन्नास हजार रुपयांचे पारितोषिक प्रदान करण्यात आलं. या प्रसंगी बारागाव पिंपरीच्या सरपंच संध्या विजय कटके, विजय कटके, अनिल उगले, नामदेव उगले, किरण ताकाटे, भीमाजी उगले, दत्तात्रय उगले आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
संपूर्ण स्वच्छता अभियान, निर्मल ग्राम स्वच्छता अभियान, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत वैयक्तिक शौचालय बांधकामाचे मोठ्या प्रमाणात काम झाले होते. आमच्या गावातील उघड्यावरची हागणदारी कायमची बंद करण्याचे काम या अभियानामुळे झाले. आमच्या ग्रामपंचायतीत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन मध्ये सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाची कामे केली असून सार्वजनिक शौचालय, शाळा व तसेच अंगणवाडी शौचालय सुसज्ज आहे. त्याचाच परिणाम सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आम्ही संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानात सहभाग घेतला आणि आमचे गाव स स्वर्गीय आबासाहेब खेडकर शौचालय व्यवस्थापन हा विशेष पुरस्कार प्राप्त करण्यास यशस्वी झाले. मी महिला असल्या कारणाने मला महिलांच्या समस्या आणि स्वच्छताविषयी जाणीव होती, त्यामुळे मला अभियानात काम करणे सहज सहज शक्य झाले व गावातील महिलांना सहभाग मिळवता आला. या कामाला मला स्वच्छ भारत मिशन कक्ष, जिल्हा परिषद नाशिक व पंचायत समिती सिन्नर यांचे मोलाचे सहकार्य सहकार्य लाभले आहे. आम्हाला आमच्या गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले आहे. या पुरस्कार खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामविकास अधिकारी, गावातील नागरिक यांच्या सहकार्याने मिळाला आहे. आमची ग्रामपंचायतला याच वर्षीचा स्मार्ट ग्राम पुरस्कार देखील मिळाला आहे. तसेच या अभियानात देखील पुढील वर्षी प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळवण्यासाठी प्रयत्न करू. पुढील काळात आमच्या ग्रामपंचायतमध्ये स्वच्छता हा प्राधान्याचा विषय राहील. त्याचबरोबर माझी वसुंधरा अभियानातही आम्ही चांगली कामगिरी करणार आहोत, अशी माझ्या वतीने व माझ्या ग्रामस्थांच्या वतीने मी आज सर्व उपस्थितांना ग्वाही देते. आम्हा सर्व सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच ग्रामस्थ या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान पुरस्कार समारंभाच्या निमित्ताने मोठ्या व्यासपीठावर बोलवून सन्मानित केले व भविष्यातील कामगिरीसाठी प्रोत्साहन दिले व मला व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जिल्हा परिषदेचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने आमच्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरी तालुका सिन्नर यांना संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेच्या निमित्ताने ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांना स्वर्ग स्वर्गवासी आबासाहेब खेडकर एक विशेष पुरस्काराने आज माननीय खासदार श्री भगरे साहेब तसेच नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर श्री प्रवीण गेडाम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या गावाला सरपंच सौ संध्याताई कटके, त्याचप्रमाणे आमचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मानपत्र, प्रशस्तीपत्र, स्मृ चिन्ह आणि रुपये पन्नास हजार या असे या बक्षिसाचं स्वरूप होतं. मी आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषद प्रशासनाचे या निमित्ताने आभार मानतो. गेल्या वर्षभरामध्ये आमच्या ग्रामपंचायतीने अतिशय उल्लेखनीय अशी कामं केलेली आहेत. गेल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार डॉ श्री भुसे साहेब यांच्या हस्ते ग्रामपंचायत बारागाव पिंपरी यांना आर आर आबा पाटील सुंदर गाव स्पर्धा तालुका पातळीवर प्रथम क्रमांकाचं रुपये द दहा लक्षाचं बक्षीस आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. या वर्षभरामध्ये अनेक विविध योजनांमध्ये आम्ही उत्कृष्टपणे सहभाग घेऊन उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. भविष्यात देखील माझी वसुंधरा अभियानमध्ये आमचं स्वप्न आहे की या माझी वसुंधरा अभियानामध्ये उल्लेखनीय काम कसं आपल्या याच्याने करता येईल आणि आजच्या पुरस्काराच्या निमित्ताने आम्हाला निश्चितच एक चांगली प्रेरणा मिळालेली आहे.
आज बारागाव पिंपरी ग्रामपंचायतला <clears throat> जिल्हा परिषद संत गाडगेबाबा अभियानांतर्गत संत तुकडोजी महाराज या ग्रामस्वच्छता अभियानाचा आम्हाला सांगताना आनंद होत आहे की स गाडगेबाबांच्या स्वच्छ गाव अभियानाच्या माध्यमातून आज आम्ही थोड्याफार प्रमाणात ज्या पद्धतीनं कामकाज या ग्रामपंचायतमार्फत केलं त्याला आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी श्री जाधवसाहेब, आमच्या सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच सर्व ग्रामस्थ यांना मन यांचे यां यांच्यापासून यांच्यातर्फे जिल्हा परिषदचे आभार मानतो. खरं म्हणजे या कामकाजातून आम्हाला अनेक नवीन काम करण्याची प्रेरणा मिळेल.
ग्रामपंचायत बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर या ग्रामपंचायतीने अ, अ, स्व संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान या अभियानामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे आणि गाव पातळीवर सुद्धा त्यांनी वृक्ष लागवडीचे नियोजनाचे आणि स्वच्छतेचे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यांनी केलेल्या कामाचं शासनाने कुठेतरी दखल घेऊन त्यांना साधारणतः पन्नास हजार रुपयाचे बक्षीस मिळालेले आहे. त्याबद्दल मी त्या गावाला शुभेच्छा देतो आणि त्या गावाकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्या गावाने यापुढे अत्यंत चांगलं कामकाज करून जिल्हास्तरावर जरी आज ब सहभाग घेतलेला असेल तरी विभागीय स्तरावर कसं बा सहभाग घेता येईल या दृष्टीने नियोजन करावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी त्यांना विनंती करतो.